शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांचा शोध घेण्यात अखेर पालघर पोलिसांना यश आलं आहे. 31 जानेवारी रोजी गुजरातमधील भिलाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या सरीग्राम येथील एका बंद दगड खाणीच्या पाण्यात 40 फूट खोल अशोक धोडी यांचा मृतदेह आणि त्यांची लाल रंगाची ब्रिझा कार आढळून आली. कौटुंबिक वाद आणि इतर वादातून त्यांच्या सख्ख्या भावानेच आपल्या साथीदारांना सोबत घेऊन अशोक धोडी यांची हत्या केल्याचं आता उघड झालंय. 20 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या अशोक धोडी यांचा शोध घेण्यात अखेर पालघर पोलिसांना 31 जानेवारी रोजी यश आलं. 20 जानेवारी रोजी मुंबईतून घरी परतत असताना अशोक धोडी यांच्या भावानेच त्यांचं अपहरण करून हत्या केल्याचं आता जवळपास निश्चित झालं आहे. तर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आरोपींनी थेट गुजरात गाठून गुजरातच्या सरीग्राम येथील दगडखाणीत अशोक धोडी यांचा मृतदेह आणि त्यांची गाडी थेट 40 फूट खोल पाण्यात ढकलली होती. तर या प्रकरणात पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे आणि यामधलाच मुख्य आरोपी अशोक धोडी यांचा सख्खा भाऊ अविनाश धोडी याच्यासह आणखीन 3 आरोपी फरार आहेत. या फरार आरोपींचा पालघर पोलीस सध्या शोध घेत आहेत. त्यांचाही लवकरच शोध घेऊन अटक केली जाईल असा विश्वास पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी धोडी कुटुंबाला दिला आहे. तर अशोक धोडी यांच्या हत्येमागचं अनेक अनेक धक्कादायक खुलासे आता पोलीस तपासातून समोर येत आहे. पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार अशोक धोडी यांचं 20 जानेवारीला अपहरण आणि हत्या करण्यापूर्वी आरोपींनी त्यांच्या घरासह त्यांची गाडी आणि गुजरातमधील सरीग्राम येथे मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी निवडण्यात आलेली बंद दगडखाण यांची महिनाभरापासूनच रेकी केली होती. कोणत्या आड मार्गाने गेल्यावर आपण CCTV कॅमेऱ्यात सापडणार नाही याचा अंदाज आरोपींनी महिनाभर आधीच घेतला होता. त्यातच अवैध दारू तस्करी करत असल्याने या आरोपींना आडमार्गाचा चांगलाच अनुभव होता. अपहरण आणि हत्यानंतर आपल्यावर संशय येऊ नये म्हणून आरोपींनी आपले सर्व मोबाईल एकाच ठिकाणी ठेवले आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी आपण त्या दिवशी एकाच ठिकाणी बसून रात्रभर पार्टी करत असल्याचे भासवण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
तसेच अशोक धोडी यांची लाल कलरची ब्रिझा कार डहाणू रेल्वे स्थानकाच्या पार्किंगमध्ये उभी असताना या गाडीला आरोपींनी जीपीएस लावल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या जीपीएसच्या आधारावर आरोपींनी अशोक धोडी यांचा पाठलाग केला. झाई बोरीगाव येथील घाटात अशोक धोडी यांच्या गाडीपुढे आयसर टेम्पो लावला आणि मागे पिकअप थांबवली. त्यामुळे अशोक धोडी यांना पळ काढता आला नाही. याच घाटात आरोपींनी अशोक धोडी यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने जोरदार वार केले आणि पुढे कोणालाही संशय येऊ नये म्हणून अशोक धोडी यांची गाडी घेऊन आरोपी हे अशोक धोडी यांच्या घराजवळून भरधाव वेगात गेले. काहीच अंतरावर गेल्यावर आरोपींनी मृतदेह आणि गाडीची विल्हेवाट लावण्यासाठी आडमार्ग निवडला. मात्र गुजरातमधील एका रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही गाडी कैद झाली आणि अटक आरोपींकडून मिळालेल्या माहितीवरून पालघर पोलिसांनी गुजरातमधील दगडखाणीची पाहणी सुरू केली. तर ब्रिझा गाडी आणि अशोक धोडी यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावताना पाणी असलेल्या खोल दगडखाणीच्या टेकड्यावर एका दगडाला ब्रिझा गाडीच्या बॉडीचा खालचा पार्ट घासला गेला होता. यामध्ये एक लहान सेन्सर दगडाला अडकला होता आणि हाच तुटलेला सेन्सर पालघर पोलिसांच्या हाती लागला आणि याच दगडखाणीतील पाण्यात धोडी यांची गाडी आणि मृतदेह असल्याचा पालघर पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी गोताखोरांच्या मदतीने म्हणजेच पाणबुड्या यांच्या मदतीने 31 जानेवारीला पहाटे या दगडखाणीची पाहणी केली. यावेळी 40 ते 45 फूट खोल पाण्यात एक लाल कलरची ब्रिझा कार असल्याची माहिती गोताखोरांकडून समोर आली. त्यानंतर 6 ते 7 तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही गाडी पाण्याबाहेर काढण्यात पालघर पोलिसांना यश आलं. तर गाडीच्या डिक्कीत अशोक धोडी यांच्या तोंडाला प्लास्टिक पिशवी बांधून असलेला मृतदेह. तर एखाद्या चित्रपटातील प्रसंगाप्रमाणे पालघर पोलिसांनी या हत्ये प्रकरणाचा वेगवान तपास लावल्याने नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक करण्यात येत आहे. तर एकीकडे पालघर पोलिसांच्या या वेगवान व कौतुकास्पद कामगिरीमुळे जनतेमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा आत्मविश्वास वाढला आहे. बऱ्याच सामाजिक संस्था आणि नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे, त्यांच्या उल्लेखनीय कार्याचे कौतुक केलं आहे. पोलिसांच्या दिमाखदार व धाडशी पाऊलने हे स्पष्ट केलं आहे की गुन्हेगार आरोपी कितीही शक्तिशाली असले तरी कानून के हाथ लंबे होते हैं.
तर अशोक धोडी यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी आरोपींना त्यांच्या गुन्ह्याची नक्कीच शिक्षा मिळेल अशी अपेक्षा आहे.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।